मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या 10,000 इंग्लिश वर्ड्स या सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आपण इंग्लिश शब्द, त्याचं वाचन, त्याचं मराठीमध्ये अर्थ आणि शेवटी फक्त मी तुम्हाला मराठी शब्द विचारतोय, तुम्ही आठवायचे की याच्यासाठी इंग्लिश शब्द काय आहे, जेणेकरून तुमचा साधा शब्दसाठा जो आहे तो चांगल्या प्रकारे होईल. बघा मित्रांनो, ह्या सिरीजमध्ये आपण 400 व्हिडिओज पाहणार आहोत. आज आपण पाहतोय 24वा व्हिडिओ. या 400 व्हिडिओमध्ये प्रत्येकामध्ये 25 शब्द, म्हणजे 25 गुणुले 400 म्हणजेच किती झाले? 10,000 शब्द मित्रांनो आपण या ठिकाणी या सिरीजमध्ये पूर्ण करतोय. तर याच्या पूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा मित्रांनो, आजचा पहिला शब्द तुमच्या समोर आहे मस्ट, म्हणजे पाहिजेच किंवा आवश्यक. बघा, पाहिजे लिहिले या ठिकाणी, पाहिजेच करा म्हणजे एखादे काम तुम्हाला करायचंच, ठीक आहे, यासाठी याचा वापर केला जातो. ठीक आहे, म्हणजे सब्जेक्टला एखादं काम करायचंच. आपण मस्ट हा टॉपिक स्पोकन इंग्लिशमध्ये पूर्ण करताना हे सगळं शिकूयात. बघा, दुसरा शब्द तुमच्या समोर आहे ऑब्वियस, म्हणजे स्पष्ट किंवा उघड. ऑब्वियस म्हणजेच काय? स्पष्ट किंवा उघड. पुढे आहे पॅक, म्हणजे पॅकेट किंवा बांधणे. बघा, पॅक म्हणजे काय? पॅकेट किंवा बांधणे, ज्याला आपण पॅक करणे असं सुद्धा म्हणतो. पुढे बघा, पुढचा शब्द आहे मीट, म्हणजे भेटणे. मीट म्हणजे भेटणे, क्रियापद आहे. पुढे आहे नेम म्हणजे नाव. नेम म्हणजेच काय? नाव. पुढे आहे ऑड म्हणजे विचित्र किंवा विषम संख्या. बघा, ऑड म्हणजेच काय? विचित्र किंवा विषम संख्या. पुढे आहे बघा पेज म्हणजे पान. पेज म्हणजेच काय? पान. पुढे आहे मेंबर म्हणजे सदस्य. बघा, मेंबर म्हणजेच काय? सदस्य. पुढे आहे नेशन म्हणजे राष्ट्र किंवा देश. नेशन म्हणजेच काय? राष्ट्र किंवा देश. पुढे आहे ऑफ म्हणजे चे, चा, ची. बघा, हे एक प्रेपोजिशन आहे. अ ग्लास ऑफ वॉटर म्हणजे पाण्याचा ग्लास, अशा प्रकारे पाण्याचा आलं ना त्या ठिकाणी चा, म्हणजे असं चे, चा, ची, त्याच्यासाठी आपण ऑफचा वापर करतो. पुढचा शब्द आहे पेन म्हणजे वेदना किंवा दुखणे. बघा, पेन म्हणजेच काय? वेदना किंवा दुखणे. पुढे आहे मेन्शन म्हणजे उल्लेख करणे. बघा, मेन्शन म्हणजेच काय? उल्लेख करणे. पुढे आहे नेचर म्हणजे निसर्ग किंवा स्वभाव. बघा, नेचर म्हणजेच काय? निसर्ग किंवा स्वभाव. पुढे आहे ऑफ म्हणजे बंद. ऑफ म्हणजेच काय? बंद.
पुढे आहे पेंट म्हणजे रंग किंवा रंगवणे. बघा, पेंट म्हणजेच काय? रंग किंवा रंगवणे. पुढे आहे मेस म्हणजे गोंधळ किंवा अस्ताव्यस्त. बघा, मेस म्हणजेच काय? गोंधळ किंवा अस्ताव्यस्त. पुढे आहे नॉटी म्हणजे खोडकर किंवा बदमाश. बघा, नॉटी म्हणजेच काय? खोडकर किंवा बदमाश. पुढे आहे ऑफर म्हणजे ऑफर किंवा देणे. बघा, ऑफर म्हणजे काय? ऑफर किंवा देणे. पुढे आहे पेअर म्हणजे जोडी. पेअर म्हणजेच काय? जोडी. पुढे आहे मिडल म्हणजे मध्य किंवा मधले. मिडल म्हणजेच काय? मध्य किंवा मधले. पुढे आहे नियर म्हणजे जवळ. नियर म्हणजेच काय? जवळ. पुढे आहे ऑफिस म्हणजे कार्यालय. ऑफिस म्हणजेच काय? कार्यालय. पुढे आहे पेपर म्हणजे कागद. पेपर म्हणजेच काय? कागद. पुढचा शब्द आहे बघा माइट म्हणजे शक्ते किंवा सामर्थ्य. ठीक आहे, कमी शक्यता दाखवण्यासाठी. पुढे आहे नीट म्हणजे व्यवस्थित किंवा नीटनेटका. बघा, नीट म्हणजे काय? व्यवस्थित किंवा नीटनेटका. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण 25 इंग्लिश शब्द आणि त्यांचे अर्थ पाहिलेत. या ठिकाणी जे मराठी शब्द अर्थ पाहिले होते फक्त ते अर्थ विचारतो, तुम्हाला आठवायचंय की याच्यासाठी इंग्लिश शब्द काय आहे. बघा, पाहिजे, आवश्यक, स्पष्ट, उघड, पॅकेट, बांधणे, भेटणे, नाव, विचित्र, विषम संख्या, पान, सदस्य, राष्ट्र, देश, चे चाची प्रेपोजिशन म्हणून कशाचा वापर करतोय, वेदना, दुखणे, उल्लेख करणे, निसर्ग, स्वभाव, बंद, रंग, रंगवणे, गोंधळ, अस्ताव्यस्त, खोडकर, बदमाश, देणे, जोडी, मध्ये, मधले, जवळ, कार्यालय, कागद, शकते, सामर्थ्य, व्यवस्थित, नीटनेटका. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.